ज्या प्रकारचं सरकार आणि राजकारण महाराष्ट्रात आणि देशात चालू आहे, त्याच्यामुळे भ्रष्टाचारासंदर्भातल्या कारवाया फक्त एकतर्फी होत आहेत, हे मी आधी सांगतो. काल मी दौंड तालुक्यातल्या भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याच्या भ्रष्टाचारासंदर्भात त्या कारखान्यात गेलो. 144 कलम लावलं. कारखाना शेतकऱ्यांचा, हा कारखाना का नवाज शरीफचा आहे का तो? 42,000 सभासद त्या कारखान्याचे आहेत, त्यांचे शेअर्स तिकडे आहेत, कारखाना शेतकऱ्यांचा. आणि आम्हाला अडवण्यात आलं. माझ्याबरोबर त्या कारखान्याचे सभासद असंख्य लोक होते, माजी चेअरमन होते, पण विद्यमान कारखान्याचे चेअरमन आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार राहुल कुल यांच्या दबावामुळे पोलिसांनी 144 कलम लावून आपलं हसं करून घेतलं. पण मी गेलो. 144 कलम असताना सुद्धा आम्ही कारखान्यात गेलो. त्या कारखान्याचे संस्थापक मधुकरराव <clears throat> Shitole यांना आम्ही आदरांजली वाहिली. मग जाहीर सभा झाली. सभेला हजारो शेतकरी उपस्थित होते. 500 कोटीचं मनी लॉन्ड्रिंग आहे भीमा पाटस सहकारी साखर कारखान्यात. माझ्याकडे हातात आलेली जी माहिती आहे 500 कोटी. त्यानंतर मालेगाव दादा भुसे सध्याचे मंत्री यांनी गिरणा सहकारी साखर कारखाना बचावच्या नावाखाली 100 कोटीच्या वर पैसे गोळा केले. त्याचा हिशोबच नाही आहे. ना कारखाना वाचला ना पैसे कुठे आहेत माहिती. हे पैसे परदेशात गेले असं त्यांच्या लोकांचं म्हणणं आहे. हे मनी लॉन्ड्रिंग आहे. काय करतायत देवेंद्र फडणवीस? जवळजवळ भारतीय जनता पक्षाचे असे 60 ते 70 प्रकरणं माझ्याकडे आहेत. त्यातली काही प्रकरणं मी आता हळूहळू CBI आणि ईडीकडे पाठवतो आहे. भीमा पाटस आणि दादा भुसे यांचं प्रकरण मी दिल्लीमध्ये ईडी अधिकाऱ्यांना जाऊन भेटून देणार आहे लवकरच. नाही झालं तर हायकोर्ट सुप्रीम कोर्टात आम्ही जाऊ. पण ज्या पद्धतीनं BJPच्या वॉशिंग मशीनमध्ये घातले हे लोक आणि स्वच्छ होऊन बाहेर काढले, याच्यामुळे महाराष्ट्राची बदनामी होते. तुम्ही देशात काही हवं ते आग लावा, पण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचे राजकारण सुरू आहे, कोकणातले केंद्रीय मंत्री आहेत किरीट सोमय्याने त्यांच्यावर 100 सेल कंपन्या खोट्या असल्याचा आरोप केला होता आणि लवकरच तुरुंगात जातील असं सांगितलं होतं. त्या 100 सेल कंपन्यांचा अभ्यास मी केला, आम्ही केला, आमच्या लोकांनी, आम्ही टीम नेमलेली आहे आणि त्यात तथ्य आहे.
त्यात तथ्य आहे. आता माझं त्या किरीट सोमय्यांना म्हणणं आहे की त्या संपूर्ण तुमच्या आरोपाचं पुढे काय झालं, नाहीतर आम्ही त्या संदर्भात पुढे जाऊ, आम्ही 100% पुढे जाऊ. 100 सेल कंपन्यामध्ये काही हजार कोटीचे व्यवहार झालेले आहेत. हे स्वतः भारतीय जनता पक्षाचा नेत्यांना समोर आणलेलं आहे. श्रीमान किरीट सोमय्या यांनी राज्यपालाकडे गेलेले आहेत, कोर्टात जात होते. आज जे आमदार गेले आहेत आमच्याकडून, त्यांच्यावरच्या आरोपांचं काय झालं ते राहिलं बाजूला. पण भारतीय जनता पक्षामध्ये आता अशा प्रकारच्या भ्रष्ट लोकांचं एक टोळी निर्माण होते.
पण मुख्यमंत्री सुट्टीवर आहेत, उपमुख्यमंत्री कर्नाटकमध्ये प्रचारात आहेत.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सुट्टीवर असतील त्यांचा प्रश्न आहे, पण राज्य कधी सुट्टीवर जात नाही आणि विरोधी पक्ष सुट्टीवर जात नाही. आम्ही या संदर्भात अंतिम लढाई जी आहे, अंतिमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आमची लढाई असेल भ्रष्टाचाराविरुद्ध. तुम्ही कारवाई करा ना, तुम्ही कारवाईला का घाबरताय, तुम्ही चौकशीला का घाबरताय? 500 कोटीचं मनी लॉन्ड्रिंग, जवळजवळ 100 कोटीच्या वरचे व्यवहार, गैरव्यवहार दादा भुसेंचे, अन्य काही विषय माझ्याकडे आहेत आणि आम्ही मागे हटणार नाही, अजिबात मागे हटणार नाही. विरोधी पक्षाच्या प्रमुख लोकांना 5-25 लाखासाठी तुम्ही त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलींना 8-8 10-10 तास चौकशीला बसवता, अटक करता, हां, धमक्या देता, पक्षात या, आपल्या वडिलांना सांगा, भाजपात प्रवेश करा, हे लवकरच मी बाहेर आणीन आता, हे कधी आणि कसं होत आहे ते. तेव्हा तुम्ही महाराष्ट्रात जे काय चालले त्याच्याकडे अत्यंत दिल्लीतल्या पत्रकारांनी सुद्धा डोळसपणे पाहण्याची गरज आहे. काल दौंडमध्ये ज्या प्रकारचा वातावरण मी पाहिलेलं आहे, लोक भयंकर चिडलेले आहे, लोकांचा संताप आहे. 144 कलम असताना सुद्धा आपण फोटो पाहिले असतील, व्हिडिओज पाहिले असतील. 144 कलम झुगारून काल दौंडच्या वरवंड गावामध्ये हजारो शेतकरी जमले, हजारो. हे चित्र काय सांगताय? आणि म्हणून महाराष्ट्र नव्हे तर देशव्यापी अशा प्रकारचं आंदोलन उभं करण्याची गरज आहे भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराविरुद्ध, आणि आम्ही ते करू. महाराष्ट्र पुढाकार घेईल.
बारसूबद्दल आपल्याच पक्षाचे आमदार राजन साळवी यांची भूमिका समर्थनाची आहे, त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली अशी सुद्धा बातमी येते.
हे पहा, एक नक्की आहे की शिवसेनेने या आंदोलनासंदर्भात एक भूमिका घेतली. लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, लोक तिथे मरायला आणि मारायला तयार झालेले आहेत. लोकांना तो विनाशकारी प्रकल्प नको आहे. तिथेही जमावबंदीचे आदेश लागू आहेत, तरीही लोक जमतायत, आंदोलन करतायत. या लोकभावनेचा आदर जर सरकार करणार नसेल तर लोकशाहीला अर्थ काय? कशाकरता तुम्ही लोकशाहीचा डंका पिटताय? शिवसेनेच्या आमदारांविषयी आम्ही पक्षांतर्गत बोलू का असेल ते, त्याच्यावर जाहीरपणे मत व्यक्त करण्याची आता गरज नाही. शिवसेनेचे खासदार विनायक राऊत तिथे जमिनीवर आहेत, आमचे इतर सगळे आमदार तिथे आहेत, आम्ही कुठे मागे हटलेलो नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आंदोलकांच्या बरोबर आहेत. गरज पडली तर काल त्यांनी सांगितलं की मुंबईची अख्खी शिवसेना आम्ही कोकणामध्ये उतरवू आणि स्वतः उद्धव ठाकरे तिथे जातील.
तुम्ही दिल्लीत आलेला आहात, माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांची भेट घेणार आहात.
मी दिल्लीमध्ये आज उद्याकडे अनेक भेटीगाठी घेतोय, राजकीय भेटीगाठी आहेत. त्यातले एक नक्कीच जम्मू काश्मीरचे राज्यपाल <clears throat> Satyapal Malik यांना मी भेटतो आहे. पुलवामा प्रकरणात ज्या प्रकारचे स्फोट त्यांनी केलेले आहेत ते राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहेत. तो संपूर्ण विषय देशात पोचू नये यासाठी मीडियावर दबाव आणण्यात आला, माध्यमांवर दबाव आणण्यात आला. आणि मला असं वाटतं की जर त्यात काही गडबड असेल, पुलवामा झालेलं हत्याकांड, हत्या जवानांच्या, तर तो विषय जास्तीत जास्त वेगळ्या पद्धतीनं देशात जायला हवा. सत्यपाल मलिक हे एक महत्त्वाचे नेते आहेत. सध्या ते सक्रिय आहेत राजकारणामध्ये. देशाच्या पुढल्या राजकारणात त्यांची काय मदत होऊ शकेल हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच त्यांचा आणि आमचा संवाद <clears throat> गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. दिल्लीमध्ये आहेत ते, त्यांच्याशी माझा आज भेट होईल.
रविवारपासून आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या कुस्तीपटूंचं आंदोलन सर चालू आहे जंतर मंतरवर. ब्रिजभूषण सिंहांवर अजूनही कारवाई होत नाही. सत्यपाल मलिकांनी देखील त्या पैलवानांची भेट घेतली. महाराष्ट्र देखील कुस्तीची पंढरी म्हणून ओळखली जाते. केंद्र सरकार मागे पडते कारवाई करण्यात?
केंद्र सरकार भ्रष्टाचारांवरती कारवाई करण्यामध्ये काय मागे पडत आहे? हे जर अन्य कोणत्या पक्षाचे लोक असते तर एव्हाना मन की बातमधून देशाला आव्हान करण्यात आलं असतं. पण मी त्या आत्ता तिकडल्या त्या जंतर मंतरवरती न पडता मी या सगळ्या विषयावर आम्ही पाहतो.
मध्यंतरी वेणुगोपाल गेले. उद्धवजींची, राहुलजींची किंवा सोनिया गांधी यांची.
कर्नाटकच्या निवडणुका होऊन जाऊ द्या. सध्या दिल्लीतले सगळेच प्रमुख राजकीय पक्ष आणि विशेषतः राहुल गांधी, प्रियंका गांधी, सोनियाजी या कर्नाटकच्या निवडणुकांमध्येच कर्नाटकातच आहेत. आम्हीसुद्धा सगळे, म्हणजे मी तर 3 मेपासून सीमा भागात आहे, तिकडल्या प्रचारामध्ये मी जाणार आहे शिवसेनेतर्फे. त्याच्यामुळे अनेक घडामोडी ज्या आहेत देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये त्या कर्नाटकच्या निकालानंतर म्हणजे बहुधा 13 मे नंतर सुरू होतील. कर्नाटकमध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव होताना दिसतो आहे, हे स्पष्ट आहे. नरेंद्र मोदी हिंदुस्थानचे पंतप्रधान हे कानडी वेशभूषा करून प्रचारात जात आहेत, त्याचा काय फायदा होणार नाही. कर्नाटकात काँग्रेस जिंकली तर दंगली होतील हे देशाचे गृहमंत्री सांगतात, हे धक्कादायक आहे. ही धमकी आहे का की दंगली होतील, आम्हाला मतदान करा नाही तर दंगली होतील? ही धमकी आहे. तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेवर बोलायला हवं. मग भाजपा शासित राज्यात ज्या दंगली सुरू आहेत त्याच्यावरती आपण का बोलत नाही? का बोलत नाही तुम्ही? पण कर्नाटक हरलो तर दंगली होतील अशा प्रकारच्या धमक्या देणं देशाच्या गृहमंत्र्यांना शोभत नाही. हे चांगल्या गृहमंत्र्याचं लक्षण नाही, हे मी स्पष्ट सांगतो. हे दुर्दैवी विधान आहे देशाच्या गृहमंत्र्यांचं, दंगली होतील. मग तुम्ही काय करताय? पुलवामा झालं तेव्हाही तुम्ही शांत राहिलात किंवा पुलवामा होऊ दिलं, हे आता स्पष्ट दिसतंय. आणि दंगलीसुद्धा होत असताना तुम्ही डोळे मिटणार आहात, कारण तुम्हाला लोकसभेचं राजकारण करायचं आहे, हे सुद्धा आता उघड झालं आहे. तुमचं राजकारण दंगलीचं, हत्यांचं आणि बॉम्बस्फोटाचं आहे, हे आता हळूहळू उघड व्हायला लागलं आहे. याच्यामुळे देशातल्या जनतेला डोळसपणे पुढली पावलं टाकावी
तुम्ही
शरद पवार साहेब,
लागतील.
महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवारांसाठी प्रचाराला जाणार आहात?
एक मिनिट.
नक्कीच नक्कीच.
काल शरद पवार साहेब म्हणले की पक्षामध्ये आता भाकरी फिरवायची वेळ आली.
हे त्यांच्या पक्षाविषयी बोलले असतील तर मी त्यांच्यावर मत व्यक्त करणं बरोबर नाही. पण भाकरी फिरवण्याची वेळ देशाच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्या पद्धतीनं आलेलीच आहे.
अजितदादांच्या भूमिकेमुळे हे वक्तव्य आलं असं वाटतंय का?
मला माहीत नाही, मला माहीत नाही.
काल राज ठाकरेंची एक मुलाखत झाली, त्यामध्ये आदित्यजी आणि उद्धवजींना त्यांनी स्वयंभू असं म्हटलं.
हो, आम्ही स्वयंभूच आहोत ना. जे स्वयंभू दैवता असतात त्यांच्या मागे जनता जाते. शेंदूर फासलेल्या किंवा इतर जे कोणी दगडांना शेंदूर फासतात आणि आता ह्यांना देव म्हणा सांगतात, त्यांना लोक वाकून नमस्कार करत नाहीत. जे स्वयंभू असतात बरं का, त्या स्वयंभू नेत्यांना, देवतांनाच तो मान मिळतो श्रद्धेचा, आणि तो ठाकरे कुटुंबाला मिळतो.
एकनाथ शिंदेना
ह्याच्यामुळे जर कोणाची पोटदुखी असेल तर त्यांनी सांगावं, आमच्याकडे उपचार आहेत त्याच्यावर.
मुख्यमंत्र्यांना जपून राहा सल्ला देत आहेत दादांना म्हणतात काकांची काळजी घ्या.
मला माहीत, ते त्यांचा प्रश्न आहे. अशा मुलाखती होत असतात आपापल्या <clears throat> माध्यमांच्या मार्केटिंगसाठी. चला, धन्यवाद.